राम राम शेतकरी मित्रांनो, Agrowon Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, खूप चांगला प्रतिसाद देत आहे, खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचत आहे. सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल, शेअर केल्याबद्दल तुमचे धन्यवाद. मित्रो, खूप चांगला कार्यक्रम आहे आणि विशेष करून या चॅनलमध्ये ज्या काही गोष्टी ज्या प्रत्यक्षात त्या ठिकाणी हजर आहेत तर खूप मोलाच्या आहेत आणि विशेष की सगळ्या गोष्टी अनुभवी अंती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मित्र, उन्हाळा आलाय आणि पाणी तर कमी पडणार किंवा पाण्याची कमतरता भासणार, पण त्याआधी जर आपण एक प्रयोजन केलं, त्याआधी आपण थोडी सावधगिरी बाळगली तर आपण उन्हाळा खूप आरामशीररित्या पास करू शकतो. आणि पावसाच्या चावलीला लागता कमीत कमी एक जरी पाऊस सुरुवातीला झाला तर आपली ऊसाची पिकं खूप चांगल्या पद्धतीने वाचण्याची मोठी दाट शक्यता आहे. फक्त थोडं कष्टाचं काम मित्र, थोडंसं करायचं आणि एकदा केल्यानंतर आहे ना जवळपास तुमची 1 ते 2 पाण्याची बचत या ठिकाणी होणार आहे, तर जेणेकरून ऊस वाळणार नाही आणि चांगल्या पद्धतीने हिरवे राहून मग आपल्याला हे पिकं वाळतील अशी जर तुम्हाला कुठे शाश्वती वाटत असेल तर निश्चित स्वरूपात आपण हे पिकं वाळू देणार नाही. याचा आपण शाश्वत एक प्रयोग करणार आहे मित्रांनो. आता जर तुमचे गहू निघाले असतील तर हात जोडून विनंती, भूस विकू नका, 2-5 हजाराकडे बघू नका. तेवढ्या भुसामध्ये जर एकर 2 एकराचं आच्छादन झालं तर खूप चांगली गोष्ट आहे आणि आपले ऊस वाचणार आहे. विशेष करून ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांच्यासाठी तर अतिउत्तम, कारण का तर खतही मिळणार आहे, ऊसही जगणार आहे आणि विशेष करून जमिनीची जी पाण्याची भूक आहे, ती जर अशी 15 दिवसात पाणी मागत असेल तर तसं 1.5 महिन्यात 2 महिन्यात मागणार आहे. आणि म्हणूनसाठी तुमच्यासाठी प्रामुख्याने हा प्रयोग मी या ठिकाणी करतोय. जर निश्चित आवडलं तर निश्चित लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत पाठवा. जर याच्यात काही उणीव आढळली तर कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून मला पण शिकायला मिळेल. मित्रो, आपला काही गहू अजून निघाला नाही. आता तुम्ही बघू राहिले इथं ऊसाच्या रानात हे आंतरपीक म्हणून हा गहू केलेला आहे आणि हा इथं उभा आहे. पण विषय आपला तो नाही आहे. विषय आजचा हा आहे का आपल्याला ऊस उन्हाळ्यामध्ये बिगर पाण्याचा शाश्वतपणे कसा वाचवता येईल. तर मित्रो, आता आपण प्रयोगाला सुरुवात करू. बघा, मी तुमच्यासाठी हे भूस आहे ना एका खळ्याहून भरून आणलंय खास, का म्हणून तर लाईव्ह प्रयोग आपल्याला दाखवता येईल, काय करायचं आपल्याला कसं करायचं हे सांगता येईल. आता बघा मित्रो, हे भूस जे आहे गावाचं, तर ज्यांचे कोणाचे खळे झाले असतील भूस विकू नका, थोडंसं थांबा आणि थोडंसं लेबर लावून म्हणा, घरगुती म्हणा, पण भूस या सऱ्यामध्ये कशा पद्धतीने टाकायचं मी तुम्हाला दाखवेन. आता या बघा ही गोणी, आता हे गावाचं भूस आहे. आता या बघा इथं सरी आहे बघा, ह्या सरीत हे भूस असं टाकीत चालायचं. हे भूस अशा पद्धतीने टाकल्यानंतर या बघा, आता ह्या भुसाचं आच्छादन इतकं परफेक्ट. आता हे प्रयोग आणखी मी तुम्हाला दाखवू राहिलो. आता हे झालं का, आता बघा याच्यावर भुसाचा थर लागलाय, बरोबर. आता भुसाचा थर लागला, आपल्याकडे जर ड्रीप असेल, आता माझ्याकडे आहे इथं, मी तुम्हाला ते प्रयोग करून दाखवतो. ह्या बघ, ही ड्रीपची नळी. आता काय करायचं, हे भूस टाकल्यानंतर आता ही गावात टाकेल होती, पण आता नंतर आपण ऊसात टाकणार आहे. ही नळी याच्यावर अशी टाकून द्यायची. ही नळी टाकल्यानंतर जेव्हा जेव्हा आपण ड्रिपनी पाणी देऊ तर त्यावेळेस ह्या भुसावरती पावडर सुपर फॉस्फेट मारायचं विसरायचं नाही. पावडर सुपर फॉस्फेट आणि कल्चर जर मारलं तर असं समजायचं तुम्ही ऊसाला एक डोस देऊन मोकळे झाले. अति स्वस्त कार्यक्रम आणि विशेष करून ऊस जागणार आहे आपलं. काही जरी झालं ना, काही होऊ द्या, तरी जितकं बी ऊन पडत ना तर हे भुसाच्या वरच्या थरात राहील, हे खालपर्यंत सूर्याचे किरण पेनिट्रेट होणार नाही, म्हणजे छेदून जाणार नाही आणि जो जमिनीचा वलावा आहे तो टिकून राहील. याच्या खाली गांडूळं सुद्धा एखाद्या वेळेस तयार होतील, तो भाग लांबचा आहे. पण आज जर आपण या पद्धतीने हे भूस या पद्धतीने जर वापरलं, याच्यावर जर सुपर फॉस्फेट आणि कल्चर मारलं तर इतकं चांगलं कंपोस्ट खत याचं 3 ते 4 महिन्यात तयार होईल. तोपर्यंत पावसाळा पण लागेल आणि आरामशीर आपल्याला मेहनतीसुद्धा करता येईल. मित्रांनो, विषय किरकोळ आहे पण करण्याचा आहे, आणि जर केला तर तुमचा ऊस शाश्वतपणे वाचणार आहे. आणि पुढच्या पावसाळ्यात तुम्ही मला ही कमेंट्सद्वारे निश्चित सांगणार आहे का साहेब तुम्ही सांगितलं, आम्ही केलं, पण ऊस वाचला. तर मुद्दा लक्षात आला मित्र, काय करायचंय, फक्त भूस भरून आणायचे, प्लॉटच्या कडेकडेने गंज लावून द्यायची आणि लेबरच्या सहाय्याने भलं डाल्याने म्हणा पाट्याने म्हणा भला असं गोण्या भरून पसरीत चालायचे, ड्रीप टाकून द्यायचे, पाणी आरामशीर त्या ड्रीपमधून येणार आहे. आणि एक जरी पाणी बसलं ना, दुसरं पाणी डायरेक्ट 1.5 महिने बसू द्या, ऊस मरत नाही, कारण आता हा खोडवा आहे, बरोबर. कोणाचे लागणे असतील तर त्यांचे तर असा प्रयोग करा, पण खोड्याला तर पक्काच करा, का म्हणून याचे मुळं लांब लांब गेलेले, आता याला आच्छादन मिळालेलं आहे आणि याला जर ड्रीपद्वारे अशा पद्धतीने पाणी दिलं राजो तर तुमचा ऊस वाढणार नाही. राजो, agrowon marathi खास तुमच्यासाठी आणि मी पण खास तुमच्यासाठी. फक्त सांगितलेल्या तंत्राचा वापर करा राजो, खूप चांगली शेती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का ह्या नवनवीन आयडिया ज्या मला सुचतात ह्या माझ्या उपजत अंगी आहेत आणि हे प्रयोगांती या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. आता बघा इथं तुम्हाला दिसते कशी कशी प्रयोग या ठिकाणी केलेले आहेत. हा ऊस, हा गहू कसा किमान गेला मेला 5-7 पोत्याला मरण नाही आणि ऊसाचं भाग भांडवल तो वसूल करून देणार आहे. जो पट्टा राहणार होता, खोरपणार होतो, तो खोरपायचा नाही. आरामशीर ऊसामध्ये गावाचं आंतर पीक घेतलं नाही तर चांगलं हे पीक आलं. मी त्याचे व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत. ह्या agrowon मराठीमध्ये जाऊन जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला या प्रकारचे सगळे प्रयोग तुमच्या खिशात मिळणार राजू, काळजी करायचं कारण नाही. आणि शेती ही भांडवल घालून करावी लागते असं नाही, तंत्र वापरून टाकाऊमधून टिकाऊ कसं करायचं आता हे भूस फेकून देणार किंवा विकून टाकणार 2-5 हजार, पण त्याचा असा जर वापर केला तर जमिनीत खतं होणार, कंपोस्ट खतं मिळणार, ऊसही वाचणार, म्हणजे एकातून चार फायदे आपल्याला मिळणार. तेव्हा मित्रांनो परत एकदा विनंती, अशा पद्धतीने प्रयोग करा आणि एकदाच पाणी द्या, 1.5-2 महिने पाणी द्यायची गरज पडणार नाही. आणि असं तसं मध्ये जर एखादं पाणी मिळालं आणि भगवंताच्या कृपेने रोहिण्याचा पाऊस पडला तर आपण वाचतो. शेवटी शेती भगवंताच्या हातात किंवा भगवंतच तारीत तर शेती तरल, असाच एक प्रकार आहे. आपल्याकडे शाश्वतपणा काही नाही, पण करत राहणं आपलं कर्तव्य आहे. भगवंत त्या पद्धतीने फळ आपल्याला देणारच आहे, काळजी करायचं काय करणार नाही. तेव्हा मित्रांनो Agrowon Marathiचा हा चॅनल जर आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा, बहुतांश लोकांपर्यंत पाठवायचा. बहुतांश मित्रांना हे कळन, कमीत कमी ते करतील, ऊस वाचतील, प्रपंचाला मोठा हातभार लागेल. जे टेन्शन होणार आहे ऊस वाळायचं ते डोक्यातून निघून जाईल. तेव्हा मित्रांनो एवढंच करा. राम राम.